नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला दाखवत आहे चपातीचं पीठ कसं मळून त्याच्या चपात्या कशा मऊसूद बनवायच्या आहेत. त्यासाठी इथे मी हे 2 वाटी चपात्याचं पीठ घेतलं आहे. माझं हे मेजरमेंट 10 चपात्याचं आहे. एका वाटीमध्ये 5 चपात्या होतात, त्याप्रमाणे मी 10 चपातीचं मेजरमेंट दाखवते आहे. त्यासाठी इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मळून घेऊया. चपात्या ना मऊसूत होण्यासाठी एक ट्रिक आहे, त्यासाठी ना आपण थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे पिठामध्ये, त्याने आपल्या चपात्या खूप मऊसर होतात. चला तर मग आपण पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ हे थोडंसं रगडूनच मळायचं आहे, जेणेकरून जेवढं तुम्ही मळाल ना तेवढ्या चपात्या आपल्या सॉफ्ट होतात. बघू शकता, हे व्यवस्थित एकदम मळून घ्यायचं आहे. एकदम घट्टही मळायचं नाही, एकदम पातळही मळायचं नाही. जर घट्ट मळलात तर चपात्या तुमच्या कडक होऊ शकतात आणि पातळ मळलात तर चपात्या बनणारच नाहीत त्या गोल. त्यामुळे मीडियम साईजचं आपण पीठ मळून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान असा आपल्या पिठाचा गोळा मळून झालेला आहे. आता आपण ह्याचे गोळे, छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. बघा, आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे बनवून चपाती लाटून घेऊया गोलसर. बघू शकता तुम्ही, छान असे मी गोळे बनवून घेतले आहेत. आता आपण ह्याच्या चपात्या बनवून घेऊया. चला तर मग चपाती कशी लाटायची तेही दाखवून देते. बघू शकता, इथे मी चपातीच्या गोळ्याला पीठ लावून घेतलंय. आता आपण ही लाटून घेऊया गोल अशी. लाटताना मध्ये मध्ये चपाती उचलायची आहे, नाहीतर चपाती चिकटू शकते. बघू शकता किती गोलसर चपाती लाटली जाते. बघा किती छान अशी गोल चपाती लाटली गेली आणि खाली चिपकली पण नाहीये. थोडं थोडं आपण पीठ लावून घ्यायचं आहे, कारण ती चपाती चिपकू शकते म्हणून. आता आपण हिला चांगली व्यवस्थित शेकवून घेऊया. तुम्हाला चपाती लाटून झाल्यावर तुम्हाला चपाती कशी शेकवायची हे मी दाखवते आहे. त्यासाठी मी ही जी चपाती लाटून घेतली आहे ती आता आपण तवा गरम करून त्या तव्यावर 1-2 सेकंदासाठी टाकायची आहे. थोडी अशी मध्ये मध्ये त्याला गोल गोल फिरवत राहायची आहे, जेणेकरून ती एका जागेवरच करपू नये. बघू शकता, आता 1-2 सेकंद ताबडतोब पलटून घ्यायची आहे.
आणि एक कपडा घेऊन व्यवस्थित पटापट पटापट अशी दाबून घ्यायची आहे जरा, जेणेकरून ती खालच्या बाजूने व्यवस्थित शेकली जाईल. जास्त वेळ दाबत राहायची नाही, नाहीतर ती खालून करपून जाऊ शकते. आता दुसऱ्या बाजूने पलटवून दुसऱ्या बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. 1-2 सेकंदासाठी शेकवून घ्यायची आहे, नाहीतर ती करपू शकते. आणि पटापट आपण तेल लावून चपाती आपली रेडी झाली आहे. बघू शकता किती छान सुंदर अशा दिवसभर ठेवला तरी चपाती मऊसूत राहू शकते. जर माझा हा चपातीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.